स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांचा 20वा हप्ता हा आत्ताच वितरित करण्यात आलेला आहे. तर यापैकी बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा हप्ता मिळालेला नाही. तर याचं कारण काय आहे, हा हप्ता का मिळालेला नाही व बरेचसे शेतकरी हे अपात्र का ठरवण्यात आलेले आहेत, त्याविषयीची माहिती ही PM किसान सन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवर नोटीस म्हणून लावण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये या संदर्भातली काय माहिती देण्यात आलेली आहे ती माहिती आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता येथे दिलेलं आहे, माननीय पंतप्रधानांनी 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून PM किसानचा 20वा हप्ता हा वितरित केलेला आहे. व PM किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. आतापर्यंत जर तुम्ही eKYC केलेली नसेल तर ती तुम्ही तुमच्याजवळील CSC केंद्रावरून किंवा PM किसान जे पोर्टल आहे त्याच्याहून बायोमेट्रिक पद्धतीने तुम्ही ही eKYC करू शकता. तर आता जे अपात्र शेतकरी आहेत ते अपात्र का ठरवण्यात आलेले आहेत व त्यांना का या PM किसान योजनेचा लाभ मिळालेला नाही त्याविषयीची माहिती आता आपण इथे पाहूयात. तर महत्त्वाची सूचना, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी PM किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ त्यामध्ये काय निकष आहेत तुम्ही पाहू शकता. पहिला आहे 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, म्हणजे ज्यांनी 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमीन घेतलेली आहे व त्याची मालकी घेतलेली आहे अशा शेतकऱ्यांचे पैसे हे बंद करण्यात आलेले आहेत, त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. तर ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, की ज्यामध्ये एकाच कुटुंबातील पतीलाही लाभ मिळतोय, पत्नीलाही लाभ मिळतोय, त्यानंतर जो प्रौढ सदस्य असेल, जो अल्पवयीन सदस्य असेल त्याला देखील लाभ मिळतोय, अशा प्रत्यक्ष पडताळणी पूर्व होईपर्यंत अशा प्रकरणामध्ये कायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. म्हणजेच या लाभार्थ्यांचे म्हणजे अशा प्रकारचे जे प्रकार आढळून आलेले आहेत त्या प्रकारांचे तात्पुरते जे लाभ आहेत ते रोखण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी PM किसान वेबसाईटवर किंवा मोबाईल ॲपच्या नो युजर स्टेटस KYC किंवा किसान ई मित्र चॅटबोर्डच्या पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येईल. म्हणजेच अशा प्रकारचे हे निकष आहेत अपात्रतेचे. या अपात्रतेच्या निकषांतर्गत जे अपात्र लाभार्थी आहेत त्यांचा हा PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ हा तात्पुरता रोखण्यात आलेला आहे. व त्याचबरोबर 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी त्यांचा देखील लाभ हा रोखण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारची नोटीस ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर लावलेली आहे. तर तुमचे देखील पैसे आलेले नसतील तर ते का आलेले नाहीत, तर अशा प्रकारची कारणे त्याला असू शकतात. अशा प्रकारची नोटीस आहे. जर eKYC नसेल तर eKYC पूर्ण करा. तर ही होती माहिती या संदर्भातली.